Hi guys, welcome to my channel Rakesh Bhoir Entertainment. आणि मित्रांनो, आज आपण आहोत वरली कोळीवाडा येथे आणि आपल्याबरोबर आहेत मी पापलेटवाली फेम चिंतामणी शिवडीकर काका. बघा कसला गेटअप आहे, एकदम सॉलिड. आणि काका, आपण इथे आज काय शूट करतो ते सांगा.
आज आपण इथे नारळी पौर्णिमेच्या pre शूटसाठी आलेलो आहोत, कारण नारळी पौर्णिमेच्या दिवशी इथे फारच क्राऊड असतो आणि जो तो आपले याच्यात असतात, त्यामुळे आम्हाला थोडा वेळ मिळाला तर त्या वेळेत आम्ही हा त्याचा सहभाग करून घेतो.
मित्रांनो, हा एक आपला ट्रेडिशनल आहे, आपला एक सण आहे, आपली परंपरा आहे नारळी पौर्णिमा म्हणजे. आणि नारळी पौर्णिमा हा कोळीवाड्या, कोळी जी लोक आहेत, आपले जे कोळी बांधव आहेत, त्यांच्यासाठी खरंच एक सोन्याचा दिवस आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. कारण जेवढा सोना कोळी लोकांच्या अंगावर आहे त्यापेक्षाही जास्त सोन्याचा दिवस म्हणजे नारळी पौर्णिमा. कारण नारळी पौर्णिमेच्या दिवशी जे आपली मच्छीमारी बंद असते ती सुरू होते आणि दर्याला सोन्याचा नारळ देऊन दर्याला विनंती करतो की हे दर्या सागरा, तू आता शांत हो आणि आम्हाला पुन्हा आमच्या कामाधंद्याला लागू दे. बरोबर?
बरोबर. आणि याला आपण आगोड बोलतो. जे 2 महिने झाले मच्छीमारी बंद आहे, कारण या वेळात त्या माशांना प्रजननासाठी वेळ द्यायचा असतो आणि रफ सी असतो आणि वादळ वाऱ्याचा ही असते, कारण पाऊस पण बराच असतो. याला वैखर बोलतो आपण. पाऊस जोरात असला त्याला वैखर बोलतो आणि जो हा काळ आहे याला आगोट बोलतो. या आगोटीमध्ये काय होते, बोटींची डागडुजी, त्यानंतर मासेमारीची जी जाळे आहेत, नेट, त्यांची दुरुस्ती करणे वगैरे, तेल लावणे वगैरे.
हा, म्हणजे तुमच्या भाषेत सांगायचं म्हणजे मेंटेनन्स आणि कलर वगैरे हे सर्व, म्हणजे जे काही कामं जी बोटीची थांबलेली असतील ती सर्व करून घ्यायची आहेत या महिन्यामध्ये.
ती चालू करतात. आणि नारळी पौर्णिमेच्या दिवशी, श्रावणातल्या पौर्णिमेला नारळी पौर्णिमा म्हणतात. त्या दिवशी <clears throat> समुद्र खवळलेला असतो आणि समुद्रासाठी त्यांना शांत करण्यासाठी त्यांना आपण सोन्याचा नारळ आपण अर्पण करतो आणि देवा, आजपासून म्हणजे उद्यापासून आम्ही मच्छीमारीला सुरुवात करू, ते मच्छीमारीसाठी आम्हाला बरकत दे आणि आम्हाला मच्छीमारीसाठी सुखरूप जे आमचे बांधव जातील त्यांना सुखरूप घरी आण आणि भरपूर मच्छी दे.
चला गाईज, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आज चिंतामणी काका बरोबर हा ब्लॉग बनतोय आणि ब्लॉग खरंच खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
धन्यवाद.
सो फ्रेंड्स, बघा आपल्या समोर रंजिताताई, आम्ही वरली कोळीवाड्याला ते प्रदक्षिणा घालतोय. गाव देखील व्यवस्थितरित्या बघून घ्या.
खूप मोठं गाव आहे.
मस्त गल्या गल्या आहेत. ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि एन्जॉय करा आणि कमेंट्स करा आणि फॉलो करत राहा आम्हाला जिथे आम्ही चाललोय.
दोन गुलाब बसले असते अजून डोक्यात.
अजून दोन गुलाब बसले असते असं राकेशचं म्हणणं आहे.
एवढी जागा होती.
राकेश घरात याचं.
काय काय गुलाब काय काय दिसतंय का मला?
रस्त्यातला मिळेल तो पाला पाचोला घेऊन डोक्यात भरलेला आहे.
पाला पाचोला बांधून घेतलेला आहे या जंगली लेडीने.
अरे एवढा भारी तोडून आणलाय मी, माहितीये ना?
सो फ्रेंड्स, आपण आपल्या डेस्टिनीवर पोहोचलेलो आहोत शेवटी. बघा समोर समुद्र खवळलेला आणि त्याच्या अगदी शेजारी, तोंडाने बोला,
किल्ला आहे.
किल्ला आहे. कोणत्या कोणत्या राजाचा किल्ला आहे?
हो.
झाला टायटा बीच, मला नाही माहिती, ही काय सांगेल. किल्ला आहे. या किल्ल्याची माहिती तुम्हाला नंतर थोड्या वेळाने देतो मी, फक्त तुम्ही बघून घ्या की किल्ला आहे म्हणून.
ए माझं घे ना, माझं पण घे. टायटॅनिक
मस्त हवा येते ना, थंडगार. गाईज, खूप इंटरेस्टिंग अशा जागेवर पोहोचलेलो आहोत. बघा, कॅथरीन बतिस्टा क्वीन स्मारक. ॲक्च्युली वरली या गावामध्ये जे कोली ख्रिश्चन आहेत ते देखील भरपूर आहेत, म्हणजे येसू ख्रिस्ताला मानणारे देखील इथे भरपूर आहेत. खूप छान असं लोकेशन. खरंच हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग झालेला आहे माझ्या मते तरी, म्हणून अजिबात व्हिडिओ मिस करू नका, बघत राहा. So guys, first time Worli कोळीवाड्यामध्ये shoot घेतोय. ॲक्च्युली वरली कोळीवाड्यामध्ये एक 2-3 वेळा आलेलो आहे. इथली होली खरंच खूप स्पेशल असते आणि त्याचप्रमाणे नारळी पौर्णिमा देखील तेवढी स्पेशल असते. आणि गाईज, हा जो लोकेशन आहे, हा एरिया आहे, हा आपल्यासाठी खूप नवीन आहे, म्हणजे बघायला खूप डिफरंट आणि खूप इंटरेस्टिंग वाटतं. सो आत्ता जस्ट 2 मिनिटाच्या अंतरावर आपण त्या जागेवर पोहोचणार आहोत जिथे आपला नारळी पौर्णिमेचं शूट चालू आहे, चिंतामणी शिवडीकर काकाच्या बरोबर. चिंतामणी शिवडीकर काका म्हणजे पापलेटवाली फेम, पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझ्या मनानं भरलंस कवरी या गाण्याचे निर्माता, दिग्दर्शक, सर्व काही एव्हरीथिंग चिंतामणी शिवडीकर. आणि खरंच खूप छान असं व्यक्तिमत्व, बिंदास आणि फ्रँक व्यक्तिमत्व आणि पूर्ण जनरेशनमध्ये मिक्सअप होतात व्यवस्थितरित्या.
चला तर तिकडे जरा लगभग मला इकडनं दिसत आहे. एक 2 मिनिटामध्ये मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे. आणि हलका हलकासा पाऊस आलेला आहे, त्यामुळे जी मंडळी तिकडे होती शूटसाठी ती आता इकडे शेडमध्ये येते. थांबा, मी तुम्हाला दाखवतो. गाईज, एक 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटामध्ये. चला, काका आपल्याला तिकडनं हात करतायत. राकेश भाऊ या.
व्हिडिओ मध्ये गेला आहे.
बांद्रा वरली सिलिंगचा खूप छान असा नजारा आणि समोर बोटी बघा तुम्ही. सध्या बोटी बंद आहेत म्हणून जागच्या जागेवर फक्त गळ टाकून फिशिंग चालू आहे. हे बघा, ही आपली टीम आहे. आणि गाईज, आता पोचलेलो आहोत आपल्या लोकेशनवर आणि बघत राहा फक्त तुम्ही. हीच आहे तयारी आपल्या टीमची. रंजिताताईचं फोटोशूट चालू आहे. आणि हे आहेत आपले चिंतामणी काका, चिंतामणी शिवडीकर, मी पापलेटवाली फेम. हे बघा, ही सर्व आपली टीम आहे.
जाओ फिर एक साथ में सबका मैं एक शॉट.
ओके ओके, चलो चलो.
कैसे करना है अभी वो बोल.
पहले एक एक करके ऐसा निकले, फिर एक एक सब निकलो, फिर कट टू शॉट, फिर वहाँ बाकी सब ग्रुप का लो.
ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
तू ना, तू हे बघ, तू ना या कडेवर घे.
हा.
हा.
हा, जोडीने जाऊया.
आणि हा हात इकडे ठेव.
पहिले असं ग्रुपमध्ये दिसू दे.
आणि हात असा हा असा.
सगळे.
हा हा, बस.
जा जा पुढे जा. तू हिच्या पाठीमागे जा.
नारळी पुनवेचा
मनी आनंद मावना कोल्यांचे दुनियेचा सण आयलाय गो, आयलाय गो नारली ते जोरून शी नारल सोन्याचा वाहूया दर्या. थांबा थांबा थांबा. आयलाय गो, आयलाय गो नारली पुनवेचा मनी आनंद मावला कोल्यांचे धुन सगळं सण आयलाय गो, आयलाय गो. तुम्ही जागे उठा. पुनवेचा मनी चला आनंद मावला कोल्यांचे दुनियेचा सण आयलाय गो, आयलाय गो नारळ.
राजाचा तू पण आहे.
थांब, तुझ्या का सिंगल काढ.
इकडे बघा.
मुंग्याची चोली बाई रंगान फुलैली, टिमक्याची चोली बाई रंगान फुलैली, तुझी माझी जमली जोरी माझे तुझी माझी जमली जोरी हे नारलान पाणी नाव देवाच घ्या र, नारलान पाणी नाव देवाच घ्या.
वरली करीन बायको, माझे वरली करीन बाय. नारलान पाणी नाव देवाचं घ्या रे, नारलान पाणी नाव देवाचं घ्या.
अरे विताला देवा तुला मी पाहिलाय खंडेरी डोंगर बाला. बोला विताला देवा तुला री पाहिलाय खंडेरी डोंगर नारलान पाणी नाव देवाच घ्या र, नारलान पाणी नाव देवाच घ्या, नारलान पाणी नाव देवाच घ्या र, नारलान
बाला. पाणी नाव देवाचं घ्या.
आहे विसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा, विसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. गेला जाऊ चल गो बंदराला गो पारू दर्या
दर्याचे पुंजेला.
नारलिंगालाय सोन्याचा नारलिंगालाय मान देवाला दर्याचा मान देवाला देवा वादल नको दर्याला, नको उदळ पारू घराला, आज पुनवेचे दिसाला, आज पुनवेचे तुझे हाताने घालीन हिरवा चुरा आज लग्नाचे दिसाला.
सोन्याचा दर्याचा. दिसाला.
ए, जाऊ चल गो बंदराला दर्याचे पुंजेला, जाऊ चल गो बंदराला पारू दर्याचे
गोपाल बंदराला गोपाल दर्याचे पुंजेला.
विसावची पारू निसली गो, निसली गो नवा सारा, विसावची पारू निसली गो, निसली गो
नवा सारा.
जाऊ चल गो बंदराला रे दर्याचे पुंजेला, जाऊ चल गो बंदराला रे पारो चे पुंजेला.
दर्याचे
हाय फ्रेंड्स, हे बघा, तुम्ही माझ्याबरोबर बघताय बांद्रा वरली सी लिंक. आणि गाईज, आपण आहोत आज वरली कोळीवाड्यामध्ये आणि आपल्याबरोबर आज आहेत राजेश खर्डेकर वेसावकर. हे बघा.
नमस्कार. सर्वप्रथम मी आपल्याला व संपूर्ण महाराष्ट्राला नारळी पौर्णिमेच्या व रक्षाबंधनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. मी राजेश खर्डे वेसावकर, मुंबई. आज खरोखरच आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आमचे भोईरदादा यांच्या मार्फत आज संपूर्ण महाराष्ट्र कोलीवाडे आणि आगरी लोकांचा नारळी पौर्णिमा उत्सव आपल्याला कसा साजरा होतो आणि का साजरा केला जाते याबाबत मी थोडीशी आपल्याला माहिती देणार आहे. नारळी पौर्णिमा सर्व बोलतात की बाबा नारळी पौर्णिमा यासाठी केली जाते की दर्यातला शांत केलं जातं. पण लोक जेव्हा नारळी पौर्णिमा, जेव्हा कोळी समाज, आगरी समाज नारळी पौर्णिमेला उत्साह करतो, त्या टायमाला त्यांच्या भावना, त्यांच्या धंद्याविषयी आणि त्यांच्या दर्याविषयी जो जोश असतो, जो दर्यापूजनाचा जोश असतो, तो जोश आज आमच्या सगळ्या माता भगिनी आणि आमचे सगळे पुरुष मंडळी या उत्सवाला मोठ्यात मोठ्यात साजरा करण्याचा प्रयत्न करतात. आणि प्रत्येक गावात, म्हणजे आज वरली कोळीवाडा इकडे आहे मी, वेसावा कोळीवाडा बोला किंवा आपण नवी मुंबईचे आगरी समाजाचे बरेच कोळीवाडे आहेत, तिकडे हा सण साजरा केला जातो आणि उत्साहात ढोल ताशाच्या गजरात, बँडच्या गजरात हा उत्सव साजरा केला जातो. आणि या उत्सवाला काही गावात नारळ हातामध्ये घेऊन असे नारळ फोडतात. तो एक वरलीचा एक उत्सव आहे नारळी पौर्णिमा. काही लोक सोन्याचा नारळ बनवतात आणि तो दर्याला अर्पण करतात आणि तो नारळ दर्याला देऊन शांत करतात. हे दर्याराजा, आजपासून किंवा उद्यापासून माझा धनी समुद्रात जाईल आणि समुद्रात गेल्यानंतर त्याची रक्षण कर आणि त्याला धंद्याला बरकत दे आणि खूप मावरं मिळू दे. म्हणजे लोकांपर्यंत, आपल्या महाराष्ट्राचे जेवढे मच्छी खवय्ये आहेत त्यांच्यापर्यंत हे पोचलं पाहिजे. ही त्या देवाला चरणी ती माता, ती भगिनी आणि तो आमचा नाखवा प्रार्थना करतो आणि आपल्याला वर्षभर चांगली चांगली मच्छी आणि दर्याचा या रक्षणाचा आणि याचा पण घेऊन नारळी पौर्णिमा आमच्या भगिनी, आमचे पुरुष मंडळी साजरा करतात.
सो दादा, हा जो सण आहे हा आगरी कोळ्यांच्या समाजातला सोन्यापेक्षाही महत्वाचा सण आहे, हे बरोबर आहे का?
सोनं बोलतात ना, सोन्याचा नारळ शब्द तिकडे आहे बघा. कोली आणि आगरी यांचा उत्सव सोन्याचा नारळ. सोन्याचा उत्सव म्हणजे त्याच्या डबल उत्सव होतो. आता बघा, आपल्या या महाराष्ट्रामध्ये आपण उत्सव जो साजरा करतो तो पूर्वी खरोखर सोन्याचा नारळ अर्पण करून दर्याला शांत करायचं, पण आता काही धंद्याविषयी किंवा काय विषयी आपल्याला प्रॉब्लेम झालेले आहेत आणि ते विषय आपण घेतो, आपण हाताळतो का की मासेमारी पण थोडीशी कमी झालेली आहे आणि या कारणास्तव आपल्या शासनाला पण ते समजलं पाहिजे की कोळी लोक एवढ्या जोशात करतात, एवढं सोनं बिनं घालतात, परंतु एक लक्षात ठेवा का ते सोनं ते त्यांच्या धंद्याच्या वेळी गहाण टाकून किंवा त्याच्यावर कर्जावर पैसे काढून ते धंदा चालू करतात. आज माझ्या शासनाला, माझ्या मायबाप शासनाला विनंती आहे की कोळी समाजाला किंवा आगरी समाजाला आपण असंच सपोर्ट करत राहा की कोळी समाज कुठे पाठीमागे राहायला पाहिजे. आपण यापुढे करत राहिला, पुढे पण करत राहा ही विनंती करतो. आणि या नारळी पौर्णिमेला आपल्या महाराष्ट्रातील सर्व राजकीय नेते बोला किंवा सर्व कला क्षेत्रातील लोक असो दे, त्यांनी आवर्जून यावं आणि त्यांना शुभेच्छा आहेत या नारळी पौर्णिमेच्या. धन्यवाद.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. नमस्कार, मी डॉक्टर सनी वालिका. आज नारळी पौर्णिमेच्या निमित्त माझ्या सर्व कोळी मच्छीमार आगरी बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि समुद्र देवताला प्रार्थना करतो की आमचे जे कोळीवाडे आहेत आणि आमचे गाव गावठाण आहेत यांचं रक्षण कर. आमचा मराठी माणूस, कोळी माणूस, मच्छीमार माणूस या मुंबईत याचा राज्य कायम राहू दे आणि दर्याची सेवा अशीच आमच्याकडून करून घे. या दर्यावरती आम्ही आमचा उदरनिर्वाह करतो. जसे दर महिन्याला एक पौर्णिमा असते, आपण वड पौर्णिमेला झाडाला पूजतो, तसंच समुद्र देखील मुंबईमध्ये एक महत्वाचा घटक आहे. या समुद्रावरती असंख्य लोकांचे पोट भरतात, त्यांची घरं चालतात. या समुद्र देवताला एकच विनंती करेन की सर्वांना सुखी ठेव आणि आमच्या ज्या कामधंदा रोजीरोटीमध्ये बरकत दे. आमचा जो दर्यामध्ये धन आहे ते आमच्या बोटीला मावऱ्याच्या रूपाने लागू दे आणि आमच्या कोळी माणसाचा सदैव राज या मुंबई शहरावरती राहू दे. बोला सदानंदाचा, आई माऊलीचा.
सगळ्यांना नारळी पौर्णिमेच्या माझ्याकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एकविरा माते की
जय. इंगलाय देवी की जय. मुंबा देवी माते की गणपती माते की जय.
जय. आई कोलमादेवी माते
गणपती बाप्पा, लालबागच्या राजाचा
जय. पुन्हा एकदा महाराष्ट्र मच्छीमार विकास संघाच्या वतीनं आपल्याला नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
नमस्कार, मी आपली आगरी कोळी नायिका रंजिता पाटील. येत आहे नारळी पौर्णिमा, तर नारळी पौर्णिमेच्या माझ्याकडून सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर चला आपण वाहूया दर्याला नारळ.
सो फ्रेंड्स, इथे खरंच बरेचसे शूट चालू आहेत आणि त्याच्यातलाच एक शूट मी आता तुम्हाला दाखवतो. एक फोटो शूट इथे चालू आहे आणि इथे नेहमीच फोटो शूट होत असतात, कारण बांद्रा वरली सी लिंक हा जो बॅकग्राऊंड आहे हा सर्वांचाच मोस्ट फेवरेट बॅकग्राऊंड आहे आणि वरली कोळीवाडा गाईज. सो चला मी तुम्हाला एक शूट दाखवतो. इथे एक फोटो शूट चालू आहे नारळी पौर्णिमेचा.
हे गाईज, सो आपण आता किल्ल्यावर चाललेलो आहोत. ॲक्च्युली जो मी शूट घेतला होता अगोदर तो पाठीमागच्या साईडने होता. हे बघा, इथून पायऱ्या आहेत. आणि या किल्ल्याबद्दल खरंच गाईज माझ्याकडे काही माहिती नाही आहे. हा वरली कोलीवाड्यामधला किल्ला आहे. तुमच्याकडे जर काही डिटेल असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता. पण आपण किल्ला बघून घेऊया, कारण किल्ला खरंच खूप इंटरेस्टिंग आहे आणि कुठेच अशी तोडफोड नाही आहे. याला पुन्हा रिपेअर वगैरे केलेलं आहे की मला माहीत नाही, पण खूप छान असा किल्ला आहे. चला तर आपण आतमध्ये जाऊन बघूया. छोटंसं एक समोर मंदिर दिसत आहे आपल्याला. आपण जवळ जाऊन बघूया कसलं मंदिर आहे. गाईज, हनुमंताचं, बजरंगबलीचं खूप छान असं मंदिर आहे. आणि मित्रांनो, ही जी विहीर दिसते या विहिरीबद्दल मला गावकऱ्यांनी थोडीशी माहिती दिलेली आहे, जी मी तुमच्याबरोबर इथे शेअर करतोय. ही जी विहीर आहे ही इथून समुद्रातून अंडरग्राऊंड माहीमपर्यंत जाते अशी माझ्याकडे डिटेल आहे. सो I hope so त्यांना तर माहिती असेल, कारण जुनी माणसं आहेत गावातली आणि त्यांच्या गावातलीच किल्ल्यामधली विहीर आहे.
किल्ल्याच्या बरोबर मधोमध एक विहीर आहे. ही विहीर इकडनं माहीमला निघते, म्हणजे एवढी मोठी ही विहीर अंडरग्राऊंड जी समुद्रातून जाईल.
डेफिनेटली त्यांच्याकडे जी माहिती असेल ती चुकीची नसेल. सो हा व्हिडिओ खरंच खूप छान झाला, खूप इंटरेस्टिंग झाला आणि बऱ्याचशा गोष्टी बघायला भेटल्या इथे वरली कोलीवाड्यामध्ये.
सो आपल्याकडे तर एवढी डिटेल आहे, जर याच्यापेक्षा जास्त डिटेल तुम्ही सर्च केली तर बहुतेक ही डिटेल तुम्हाला भेटू शकते. आणि गाईज, जर चुकून मी जर चुकीची माहिती देत असाल तर गाईज मला क्षमा. सो गाईज, किल्ल्याच्या वरतून बांद्रा वरली सीलिंक आपल्याला दिसत आहे. आणि फ्रेंड्स, हा जो दृश्य तुम्ही बघताय तो आहे वरली कोलीवाड्याचा दृश्य. खरंच गाईज, हा ब्लॉग मस्तच झाला, एकदम खूप इंटरेस्टिंग झाला आणि खूप धमाल केलेली आहे. आणि फ्रेंड्स, किल्ल्याच्या एका साईडने आपल्याला इथे चैत्यभूमीचं देखील दर्शन होत आहे, दादर. सो फ्रेंड्स, हे जे तुम्ही माझ्याबरोबर बघताय वरली कोलीवाड्यामध्ये नारळ फोडाफोडी, ही एक इथली परंपरा आहे, की इथली संस्कृती आहे जी पिढ्यानपिढ्या आजही चालू आहे. आणि हा जो सण आहे तो कमीत कमी 4-5 दिवस इथे साजरा होतो. ही परंपरा इथे 4-5 दिवस साजरी केली जाते. तुम्ही बघा, ही पद्धत बघून घ्या. एक व्यक्ती समोरून नारळ एका हातामध्ये पकडेल आणि दुसरा जो मुलगा आहे तो त्यावर नारळ आपटून इथे फोडतोय.
सो गाईज, खरंच खूप धमाल झाली, खूप मजा आली सर्वांच्या बरोबर. आणि ही जी सर्व मंडळी आहे ती गाईज एवढी इंटरेस्टिंग आहे, एवढी जबरदस्त आहे, मी तुम्हाला सांगतो. आणि इथे आल्यापासून फुल एन्जॉय चालू आहे. हा जो फोटोशूट आहे हा खरंच खूप स्पेशल झाला. सर्वांनी नाचून जी धमाल केली त्यामुळे सर्वांच्या मुळे व्हिडिओ खरंच खूप स्पेशल झालेला आहे. आणि गाईज, जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर करून घ्या. दादा, सांगा तुम्ही तरी.
असा व्हिडिओ नारळी पौर्णिमा स्पेशल आपल्याला पुढे बघायला नाही भेटणार. आपण भोईरदादाच्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. काय बोलतो, नारळी पौर्णिमेचा उत्सव आहे, सबस्क्राईब करायला विसरू
नका. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका इंटरेस्टिंग नवीन व्हिडिओमध्ये.
Bye bye.